नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आता वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या मार्फत पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की वर्षाला 3 मोफत सिलेंडरचा राज्य शासन निर्णय जारी. उज्ज्वला आणि लाडकी बहीणच्या लाभार्थी ठरणार पात्र. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता तुम्ही. तर इथे पाहू शकता आपण, केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52,16,000 लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी म्हणजेच Mukhyamantri Annapurna Yojana लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून मंगळवारी जारी करण्यात आला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. तसेच फक्त 14.2 किलोग्राम वजनाच्या सिलेंडरची जोडणी असल्यास गॅस ग्राहकांनाही योजना लागू असेल. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाभ कसा मिळेल याविषयी थोडक्यात माहिती इथं दिलेली आहे. तर असा मिळेल लाभ. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरण ही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम जमा करेल. तर खाली पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 830 रुपये थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. या योजनेस ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही. 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. तर अशी होईल अंमलबजावणी. या योजनेच्या प्रभावी व लाभार्थी निवडीसाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्रासाठी एक तसेच प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरासाठी नियंत्रक शिधा वाटप व संचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, तर संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत असेल. या दोन्ही समिती लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करेल. योजनेतील लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित केले जाणार आहे. याशिवाय तक्रारीचे निराकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समितीही कार्यरत असणार आहे. तर मित्रांनो, वर्षाला 3 मोफत सिलेंडर असा शासन निर्णय जारी झालेला आहे. यामध्ये उज्ज्वला आणि लाडकी बहीणच्या लाभार्थी ठरणार आहेत पात्र आणि यामध्ये लाभ कसा मिळणार आहे, त्याची अंमलबजावणी कशी आहे, तर याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.